कृष्ण. काल आपण वसुदेव देवकीचा विवाह पाहिला आणि त्या विवाहाची शोभायात्रा निघाली होती, वरात निघाली होती. तेव्हा कंस हा त्याचा रथ हाकत होता आणि तितक्यातच आकाशवाणी झाली. आकाशवाणी ऐकून कंस भितरला आणि ती कोणती आकाशवाणी होती की ती ऐकून कंस अत्यंत क्रोधायमान झालेला. कंस तलवार उपसून देवकीला मारणार इतक्यात वसुदेवाने त्यांचा हात पकडला आणि त्याला समजावून सांगू लागला. या विषयावर चिंतन करताना आपण कसे करू शकतो? शस्त्र आणि शास्त्र हे क्रियेच्या दृष्टीने, गुणाच्या दृष्टीने तामस आणि सात्विक, वृत्तीच्या दृष्टीने क्रोधी आणि स्थितप्रज्ञ, ज्ञानाच्या दृष्टीने अज्ञान आणि ज्ञान आणि प्रेमाच्या दृष्टीने नकली प्रेम आणि शाश्वत प्रेम. वसुदेवाचा स्वभाव गंभीर होता. सत्वगुण प्रभा प्रधान अंतःकरण, सात्विक बुद्धी आणि शुद्ध मन हेच आपल्या आध्यात्मिक स्वरूपातील वसुदेव आणि देवकी होय. वसुदेवाच्या वागण्यात किती गंभीरता होती. त्यांनी पहिल्यांदा सौम्य शब्दामध्ये कंसाला समजवण्याचा प्रयत्न केला. वसुदेव म्हणतात, जन्म मृत्युवताम वीर देहेन सह जायते अगशब्द शब्द अगशब्द शब्दांते वा मृत्यूर प्राणिनाम ध्रुवा. हे वीरा, जे जन्म घेतात त्यांच्या शरीराबरोबर मृत्यूसुद्धा उत्पन्न होतो. आज किंवा शंभर वर्षानंतर प्राण्यांना मृत्यू अटळ आहे. देवकीला मारून तू अमर होणार आहेस का? थोडासा विचार कर. ज्याचा जन्म झाला आहे त्याचे मरण निश्चितच आहे. मरण देहाचे होते, आत्मा अविनाशी आहे. आकाशवाणी ऐकल्या क्षणीच तू हिला मारायला तयार झालास. गुणाच्या मायेमध्ये अशा रीतीने फसू नको. अरे कंसा, मरणाचे नुसते नाव ऐकलेस आणि तू इतका घाबरून गेलास, हे कंसाला समजू शकले नाही. तेव्हा वसुदेवाने भावनाप्रधान तर्क देण्यास सुरुवात केली. ते म्हणाले, <clears throat> तुझी छोटी बहीण बिचारी देवकी तुझ्या मुलीप्रमाणे आहे. ती लाडाने प्रतिपाळ करण्यायोग्य आहे. तू दयाळू आहेस, तेव्हा हिचा वध करणे बरे नव्हे. कंसाचे चित्त इतके उग्र झाले होते की या सांगण्याचा त्याच्यावर काही परिणाम झाला नाही. वसुदेवाने विचार केला की कंसाचा कंसावर या विचाराचा काहीच प्रभाव होत नाही. तेव्हा हा प्रसंग आता मुकाट्याने कुठल्याने कुठल्या प्रकारे टाळता आला तर बरं होईल. आणि देवकीला सुद्धा कधी ना कधी मरण येणारच होते, पण तोपर्यंत आपण बुद्धी, बल इत्यादीचा वापर करून हे संकट टाळण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कंसाचा हट्ट पाहून वसुदेवाने विचार केला की कोणत्याही प्रकारे वेळ टाळली पाहिजे. तेव्हा त्यांनी ठरवले, जोपर्यंत बुद्धी आणि शक्ती यांची जोड आहे तोपर्यंत बुद्धिमान माणसाने मृत्यू टाळण्याचा प्रयत्न केला पाहिजे. प्रयत्न करूनही जर तो टळला नाही तर त्यात प्रयत्न करणाऱ्याचा काहीच दोष नाही. सर्व प्रयत्न करूनसुद्धा एखादे संकट टाळता आले नाही तर त्याचा दोष लागत नाही. जसे घरामध्ये कोणी व्यक्ती आजारी असेल आणि गंभीर स्थितीत असेल आणि आपल्याला हेही माहीत असेल की तो आता वाचणार नाही, पण प्रयत्न करीत राहिलेच पाहिजे. आपण तसे करतोही. प्रयत्न करून यश आले नाही तर प्रयत्न करणाऱ्याला दोष लागत नाही, पण प्रयत्न केले तर मनात अपराधीपणाची खंत राहते, जो आपल्याला आयुष्यभर छळत असते. वसुदेव खूप विचार करून शांतचित्ताने मनात म्हणतो, की या बिचारीला वाचवावे. जर मला पुत्र झाला तर किंवा तोपर्यंत हा कंस मेला नाही तर निदान देवकी तरी वाचेल. न जाणो उलटेही होईल, कारण विधात्याचे विधान समजणे अत्यंत कठीण आहे. कारण मृत्यू समोर येऊन सुद्धा टळतो आणि टळलेला सुद्धा परत येतो. आपल्या बुद्धीनुसार असा निश्चय करून वसुदेवाने त्या गु दुष्ट कंसाची प्रशंसा केली आणि म्हणाला, देवकीपासून तुला काही भीती भय नाही, तर पुत्रापासून आहे, म्हणून हिचे पुत्र मी तुझ्याकडे आणून देईन. कंस म्हणजे हिंसक वृत्ती, तामसी वृत्ती. वसुदेवाचे चरित्र इतके उज्ज्वल आणि उच्च कोटीचे होते की हिंसक वृत्तीच्या कंसाला सुद्धा त्यांच्या वचनावर विश्वास वाटू लागला. जर वसुदेवाने जेव्हा मला वचन दिले तेव्हा तो विपरीत कधीच वर्तन करणार नाही आणि आपले वचन मोडणार नाही. वसुदेव कसा विश्वासपात्र होता हे लक्षात घेण्यासारखे आहे. म्हणून तर त्यांच्या घरी भगवंत प्रगट होणार होते. अशा रीतीने वसुदेवाच्या वचनावर विश्वास ठेवून कंसाने देवकीला सोडून दिले. पाठवणी झाली आणि वसुदेव देवकी आपल्या महालात राहू लागले. योग्य वेळी त्यांना पहिला पुत्र झाला. पुत्रप्राप्ती झाल्यानंतर पुत्राला कोणाला द्यावे लागले तर आईच्या हृदयाची स्थिती काय होत असेल याची कल्पनाही करता येत नाही. देवकी रडू लागली. वसुदेवाच्या मनात कालवाकालव झाले, परंतु वचनपूर्तीचा धर्म पालन करण्यासाठी या छोट्या बालकाला घेऊन तो कंसाकडे गेला आणि म्हणाला, वचनानुसार हा माझा पुत्र मी तुला देत आहे. वसुदेवाची सत्यनिष्ठता, वचनबद्धता पाहून कंसाचेही मन द्रवित झाले. कंसाला म्हणाला याला परत कंस म्हणाला याला परत घेऊन जा. माझा काळ तर आठवा पुत्र आहे, पहिला पुत्र नाही. वसुदेवालाही आश्चर्य वाटू लागले, पण त्यांना कंसाच्या अस्थिर स्वभावाची चांगलीच माहिती होती, म्हणून त्याला विशेष आनंद झाला नाही. पण देवकी मातेला मात्र खूप आनंद झाला. <clears throat> इकडे देवाच्याही सभेत चिंता निर्माण झाली. कंसाच्या हातून जर पातक घडले नाही तर श्रीहरी अवतार कसे घेतील? आपण दुष्टाचा आणि दुष्टाचा धुमाकूळ पृथ्वीवर सुरूच राहील. त्यांनी नारदाला विनवले, काहीतरी उपाय करावा. नारदांनी देवांना शांत राहण्याचे आवाहन केले. ते पृथ्वीवर कंस दरबारात हजर राहिले. नारदास पृथ्वीवर कंसाने पाहताच त्यांचे स्वागत केले. त्यांना आसनस्थ केले आणि त्यांना विचारले, आपण कोठून आलात? नारद म्हणाले, मी सध्या स्वर्गातून येत आहे. अरे कंसा, तू फारच भोळा आहेस. तिकडे देवादी देव तुझ्या मृत्यूचे कारस्थान रचित आहेत आणि तू इकडे देवकीच्या बाळास परत करून कौतुक करत आहेस. अरे, प्रत्यक्ष मृत्यूघंटा वाजत असताना तू भोगात तल्लीन आहेस, तेव्हा वेळीच सावध हो, अन्यथा तुझा नाश ठरलेलाच आहे. ते पुन्हा म्हणतात, शत्रू जरी दिसावयास दुर्बल असला तरी सुज्ञानी विचार करावयाचा असतो. शत्रूच्या शक्तीस कमी लेखून चालत नाही.
ऋण, शत्रू, पाप आणि रोग यांना कमी लेखून चालत नाही. हे केव्हा दगा देतील याचा भरोसा नाही, तेव्हा सावध हो. असे म्हणून कोणीकडूनही कुठेही कसेही मोजला तर आठवा पुत्र कसा होतो हे त्यांनी कंसाला समजून सांगितले. मग कंसाने पहिल्या पुत्रास दगडावर आपटून मारले. असे एकूण देवकीचे सहा पुत्र दगडावर आपटून मारले. वसुदेव देवकीला कारागृहात ठेवले. आता आध्यात्मिक दृष्टीने विचार केला तर हे सहा पुत्र म्हणजे षडविकार होय. या षडविकाराचे शमन झाल्यानंतरच आत्मसाक्षात्कार होत असतो. म्हणून जेव्हा ही षडविकार रूपे सहा मुले मारली गेली तेव्हा सातव्यांदा गर्भामध्ये बलराम आले. गोपाल कृष्ण भगवान की जय.